मित्रांनो नमस्कार. लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे. अनेक ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत. महाराष्ट्राचं जर म्हणाल तर दोन आपल्या चरणांमधल्या निवडणुका झालेल्या आहेत, बाकीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या सगळ्यांमध्ये एक चर्चा अशी होते आहे की काँग्रेस आणि त्याचबरोबर काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही महत्त्वाच्या पक्षांनी, आघाड्यांनी, युतींनी मुस्लिम असा उमेदवार दिलेला नाही आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून काही लोकांचे राजीनामे सत्र सुरू झालेले आहेत आणि एक नाराजी देखील समुदायामध्ये आहे. त्याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत आणि आपल्या सोबत आहेत लोकमुद्राचे संपादक राजा कांदळकर सर, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे अ, अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख अजित वोरा सर. नमस्कार. अ, सुरुवातीला मला राजा कांदळकर सर तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की अ, मुस्लिमांचं सध्या म्हणणं काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये काय चित्र दिसणार आहे?
बघा सागर, आज सर्व वर्तमानपत्रांमध्ये, म्हणजे आजीभाई तुम्ही पण ते वाचली असेल बातमी, मुंबईचे काँग्रेसचे नेते आहेत नसीम खान, तर यांनी त्यांचं स्टार प्रचारक म्हणून जे महाराष्ट्राच्या यादीत नाव होतं महाविकास आघाडीच्या, तर ते त्यांनी मागे घेतलं की ते म्हणे की मला नाही करायचं प्रचार. तर त्यांची नाराजी काय आहे की मुंबईमध्ये मुस्लिमांची संख्या इतकी प्रचंड आहे आणि एकही जागा काँग्रेसला मिळाली नाही, त्याच्यामुळे मग मुस्लिमांना मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा आग्रह होता की मुंबईत एखादी तरी जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे आणि ती मुस्लिमांना मिळावी.
मिळाली
पण सागर, असं बघितलं पाहिजे ह्या गोष्टीकडे की दोन्ही मोठ्या आघाड्या ज्या आहेत देशामध्ये, इंडिया आघाडी आणि आता महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि त्या बाजूला महा महायुती, देशात एन डी ए.
एन डी
तर भारतीय जनता पक्षाचं तर एक उघड धोरण असं राहिलं की नाही, आम्ही मुसलमानांना नाही देणार तिकीट, कारण एक विचारसरणीचा भाग म्हणून की आमची वोट बँक हिंदू आहे, आम्ही हिंदू वोट बँकेला ॲड्रेस करतो, त्याच्यामुळे मुस्लिमांना स्ट्रॅटेजी म्हणून त्यांनी दिलेलं नाही. म्हणजे तुम्हाला आठवत असेल उत्तर प्रदेशच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका होतात अजितभाई, तर मुस उत्तर प्रदेशात भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठी संख्या मुस्लिमांची आहे, पण तिथे उमेदवारी मुस्लिमांना ते देतच नाहीत भारतीय जनता पक्ष, लोकसभेच्या निवडणुकीत पण देत नाहीत.
मुस्लिमांची.
इतर जी मोठी राज्य आहेत, राजस्थान आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, हा जो सगळा उत्तर भारतीय पट्टा आहे, हिंदी बेल्ट ज्याला म्हणतो आपण, तर तिथे ते देत नाहीत. याचं एक कारण असं आहे की त्यांना असं वाटतं की आपण प्रपोगंडा करायचा, बघा आम्ही देत नाही आहे आणि हिंदूंना प्राधान्य देतो, आणि त्याच्यामुळे त्या पक्षाचं ते तर राजकारण आहे भाजपाचं, त्याच्यामुळे आपण ते समजू शकतो. पण महाविकास आघाडी किंवा इंडिया हे जर म्हणत असेल की आम्ही सर्व समावेशक आहोत, हां, आता इथे सेक्युलर ह्या शब्दाचा मी हे करत नाहीये, पण सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना घेऊन आम्ही चालतो वगैरे, तर त्यांनी सुद्धा ज्या उमेदवारी देताना मुस्लिम समाजाबद्दलचा विचार केला आहे तोही काही फार चांगला आहे असं मला वाटत नाही. आणि विशेषतः महाराष्ट्रात ही पहिली वेळ अशी आहे की मुस्लिमांमधनं नसीम खान यांच्या रूपाने नाराजी पुढे आलेली की आम्हाला तुम्ही डावललेलं आहे आणि तो मुद्दा ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जड जाईल असं मला वाटतं.
हे झालं महाविकास आघाडीचं, पण आपण मागच्या काही निवडणुका बघितल्यात जिथे भाजपानं संपूर्ण देशात एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नव्हता. तीच काहीशी भूमिका घेऊन काँग्रेस जाते असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच ते एका नाण्याचे दोन बाजू आहे हे आता जनतेसमोर जग जाहीर झालेलं आहे की जी भूमिका आता महाविकास आघाडीच्या या सर्व घटक पक्षांपासून अपेक्षित होती महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेष करून मुस्लिम समाजाला, जे भीतीचं राजकारण या ठिकाणी बी जे पीने निर्माण केलेलं आहे हिंदू हिंदू वोटां हिंदू मतदारांच्या मनामध्ये, का मुस्लिम मुस्लिमांच्या विरोधात किंवा काँग्रेसच्या विरोधात मुस्लिमांचं तुष्टीकरण करते म्हणून, आणि तीच भूमिका आज या ठिकाणी काँग्रेसने सुद्धा घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा एक ठिकाणी असं भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे तेव्हा आता काही करा तुम्ही, फक्त आम्हाला मतदान करा, आम्हाला फक्त बी जे पीला हरवायचं आहे. आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मा मानसिकता त्यांनी ज्या पद्धतीने आज त्यांचा वापर केलेला आहे मतांसाठी फक्त ते बघता, आणि आज एवढ्या मोठ्या पदावरचे महाराष्ट्रातले आरिफ नसीम खान आमचे खूप मोठे म्हणजे मुस्लिम समाजाचे खूप मोठे नेते आहेत, त्यांचा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा बोलबाला आहे आणि त्यांच्याकडून लोकांना अपेक्षा असती. पण अशा व्यक्तीने ज्यावेळेस प्रचारातून माघार घेतली कारण काय तोंड घेऊन जायचं समाजापुढे. आज एक मुस्लिम समाजात जरी ते काँग्रेसमध्ये असले, जर धर्मनिरपेक्षतेचं त्यांनी लेबल लावलेलं असेल आणि ते त्या पद्धतीने मते मागतात, पण ज्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी मुस्लिम समाजाला एकालाही उमेदवारी दिली नाही अठ्ठेचाळीस मतदारसंघातून, तर यांनी काय तोंड घेऊन जायचं जनतेपुढं, काय पद्धती कशा पद्धतीने मतं मागायचे, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
म्हणजे प्रतिनिधित्वाची ही लढाई आहे. मला हे जाणून घ्यायला आवडेल, तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संपर्क प्रमुख आहात अहमदनगर जिल्ह्यातले. इथे नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे, मुस्लिम समुदाय नेमकं काय म्हणतोय आणि वंचित बहुजन आघाडीने जे मुस्लिमांना प्रतिनिधित्व दिलं आहे, मला वाटतं सात ते आठ असे काही सीट्स मुस्लिमांसाठी दिलेले आहेत, तर त्या संदर्भात काय सांगाल? नगर जिल्ह्याचं राजकारण, मुस्लिमांचं आणि राज्यातलं.
तर मुस्लिम समाजाचे जे विचारवंत आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत स्थानिक पातळीवर, त्यांच्यासुद्धा त्यांनीसुद्धा या विषयावर खूप मोठ्या प्रमाणात आता चर्चा चालू आहेत. आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्यासमोर या चर्चा येत असतात आणि त्या ठिकाणी मी बघितलं का मुस्लिम समाजात सुद्धा आता खूप असं जे अपेक्षा होते आघाडीकडून आणि त्यांच्या फेवरमध्ये जो मतदार होता तो आता बहुतेक तो आता तसं मतदान त्यांना करणार नाही, कारण की खूप भयंकर नाराजी आता मुस्लिम समाजामध्ये आरिफ नसीम खानच्या या जे राजीनामा दिला आहे आणि इतरही जे लोक बोलत आहेत का बाबा एवढा मोठ्या याच्यामध्ये एवढा मोठा वोट शेअरिंग आहे आमचं मुस्लिम समाजाचं आणि तुम्ही आम्हाला प्रतिनिधित्व देत नाहीत, हे तुम्ही नेमकी तुमची भूमिका काय आहे?
अच्छा, म्हणजे भाजपच्याच एकंदरीत राजकारणाला काँग्रेस बळी पडले. अगदी सोलापूरमध्ये देखील आपण पाहिलं की प्रणिती शिंदेच्या संपूर्ण प्रचारामध्ये कोणत्याही मुस्लिम उमेदवाराला ते आणत नाही, ते जाणून बुजून आणलं जात नाही, अशी एका पद्धतीनं मुस्लिम समुदायाचं एक रोष आहे. काय सांगाल?
सागर, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बरोबर पकडलेला आहे. अजिजभाई जे म्हणाले ना की आमचा काय नुसता मतांसाठी तुम्हाला वापर पाहिजे आणि आम्हाला प्रतिनिधित्व नाही. सोलापूरमध्ये जी चर्चा आहे ना, तर ती चर्चा अशी आहे की काँग्रेसच्या मंचावर सुद्धा मंचावर सुद्धा मुस्लिम नेत्यांना बसवत नाही.
प्रवेश.
कारण काय की आपल्याला हिंदू वोट बँकेला ॲड्रेस करायचं आहे. हिंदू हिंदू वोट बँकच महत्त्वाची आहे. आणि मुस्लिम काय हे असेही अजितभाई म्हणाले काय की भीती दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मग त्यांना आता तो शब्द वापरणं बरोबर आहे, पण झक मारून आम्हाला तुम्हाला मतं द्यावी लागणार आहे.
मग हे काय बहुसंख्याकांचं राजकारण काँग्रेसनं स्वीकारलं असं तुमचा दावा आहे का?
बघा याच्याकडे आता मी नगर जिल्ह्यातल्या मतदारसंघात फिरतो ना, समजा विशेषतः शिर्डी हे, तर अनेक मुस्लिम जे छोटे मोठे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्यामध्ये एक अशी भावना आहे की खरं झालेलं आहे हे की देशामध्ये हिंदू बहुसंख्याक राजकारणाचा बोलबाला आहे आणि त्याचा प्रभाव आहे.
अच्छा, बहुसंख्याकांचं राजकारण सगळीकडे होतंय. त्यानिमित्तानं जर काँग्रेस आणि बी जे पी मुस्लिमांना प्रतिनिधित्व देत नसेल तर मग मुस्लिमांना वोट देण्यासाठी असा काही पर्याय आहे का?
<clears throat> मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो या ठिकाणी. सर्वप्रथम हे जे आपण बोलतोय ना, हे काँग्रेस, ही आघाडी आणि हे युती, हे सगळं रॅकेट झालेलं आहे. हे सगळं ह्या लोकांनी एक रॅकेट बनवलेलं आहे. हे रॅकेटच्या माध्यमातून हे फक्त एकाही ठिकाणी ते हिंदूंना भीती दाखवायची बी जे पीकडून आणि मुस्लिमांना दाखवायची हिंदू राष्ट्राची भीती, आणि यांनी विकासाच्या कोणत्याच मुद्द्यावर हे आज दोन्ही पक्ष बोलताना दिसत नाही. फक्त हे भीतीचं राजकारण दोन्हीकडून चालू आहे आणि हे रॅकेट आहे. आता तुम्ही बघा, निम्मी राष्ट्रवादी बी जे पीत, निम्मी आघाडीत, निम्मी शिवसेना बी जे पीत, निम्मी आघाडीत, तीच परिस्थिती काँग्रेसची आहेत. आणि हे सगळे मिळून परत ॲडजस्टमेंट, कारण की कंटिन्यू आज देश स्वतंत्र झाल्यापासून कंटिन्यू हे लोक सत्तेत आहेत आणि या लोकांनी मिळून एक रॅकेट बनवलेलं आहे आणि ते रॅकेट फोडण्याचं काम या ठिकाणी सध्या बाळासाहेब आंबेडकर हे करत आहेत. ही जी प प्रस्थापित घराणेशाही असेल प्रत्येक तालुक्यातली, प्रत्येक जिल्ह्यातली, आणि ही जी लॉबी आहे राज्यातली आणि केंद्रातली, ही सर्वसामान्य लोकांना या या प्रवाहात येऊन देत नाही आणि ते प्रवाहात आणण्याचं काम या ठिकाणी आज सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून अठरा पगड जातींना सोबत घेऊन, मग धनगर असतील, मराठा असतील, गरीब मराठा असतील, माळी असतील, मुसलमान समाजातला जो वंचित घटक असेल, भिल्ल असेल, मातंग असेल, कोळी असेल, ज्यांच्या आदिवासी असतील, की ज्यांच्या मनात आज राजकीय महत्त्वाकांक्षा संपलेली आहे, अशा सर्वसामान्य लोकांना सत्तेमध्ये आणण्याचा जो प्रयत्न, जो प्रयोग आज सध्या बाळासाहेब आंबेडकर करत आहे, हा या प्रस्थापित राजकीय पक्षातील या प्रस्थापित लोकांना हा मान्य नाही. आणि या प्रस्थापित राजकीय पक्षांमध्ये प्रत्येक तालुक्यांमध्ये या प्रस्थापित घराण्याला बांधलेले प्रत्येक समाजातील कार्यकर्ते आहेत की जे यांचे दलाल आहेत, ते त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक समाजातील लोकांना यांच्या दावणी, ते स्वतः या दावणीला बांधलेले आहेत. त्यांचे व्यक्तिगत सर्व कामं होतात, त्यांना पाहिजे त्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट चांगली भेटते, त्यांना पैसा भेटतो, त्यांना मोठी मोठी पदे मिळतात आणि म्हणून त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब वंचित घटकाला यांच्या दावणीला बांधून ठेवलेलं आहे. जोपर्यंत सध्या बाळासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली भूमिका, भावना सर्वसामान्यांच्या मनात जात नाही तोपर्यंत तो मत आणि तो मतदार जागृत होत होत नाही तोपर्यंत आपल्याला हा संघर्ष जो आहे हा चालू ठेवावा लागणार आहे.
चालू ठेवा. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं की काँग्रेस आणि बी जे पींच्या वात एकंदरीत जे कॅरेक्टर आहे त्याला लोक कंटाळलेली आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचा पर्याय लोक घेऊ शकतात आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तसं दिसेल असंही तुम्हाला म्हणायचं आहे.
नक्कीच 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 हो, नक्कीच नक्कीच.
राजा सर, आपण ही चर्चेचा शेवट करत असताना फक्त मला हे जाणून घ्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे असं म्हणतात की बीजेपीचं असं म्हणणं आहे की चारसो पार ते लोक जातील आणि पुन्हा त्यांची सत्ता येईल. जर त्यांची सत्ता आली त्यानंतर मुस्लिमांचे प्रश्न काय असतील आणि त्यांना कोणत्या संकटाला सामोरं जावं लागेल, तुमचं आकलन काय सांगताय?
नाही बघा ना, आता हीच जी निवडणूक आहे म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस काय स्थित्यंतर झालं बघा. ह्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांच्या प्रश्नावर कुठेही चर्चा नाही. मुस्लिमांना काही प्रश्नच नाही राहिलेले असं झालेलं आहे. त्यांनी फक्त ते भेदरलेले आहेत आणि त्यांनी मतदान करायचं आहे आणि ते महाविकास आघाडीला करायचं आहे असं परसेप्शन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मुस्लिमांच्या प्रश्नावर चर्चा नाही, म्हणजे ते आणि वर C A N R C वगैरे हे जे कायदे आणि जी चर्चा आहे की आता आपण मुसलमानांना नागरिकच मानायला तयार नाही आहोत.
दुय्यम नागरिकत्व द्यायचं आहे.
हां, म्हणजे काय आहे, त्यांनी दुय्यम नागरिकत्व जे गोळवळकर गुरुजींनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे, आर एस एस त्याचा नेहमी प्रचार करत आलेले आणि आता ते समान नागरिक कायदा हे म्हणतात. तो कायदा येईल नाही येईल, कारण भाजपची ही रणनीती आहे की असे पिल्लं सोडून द्यायचे, असा प्रचार करत राहायचं आणि मग नंतर पुढेतरी कधीतरी त्याचा, पण ते राजकारणासाठी हे करतात. त्यांना ना समान नागरिक कायद्याविषयी प्रेम आहे, कारण तो कायदा त्यांच्यावरच उलटणार आहे, कारण त्यांनी सगळ्यात जास्त त्रास हा हिंदू समाजाला होईल, जे नॉमॅडिक ट्राईब्स आहे, आदिवासी आहे, ह्या सगळ्या घटकांना त्याचा भयंकर त्रास होईल. तर त्याच्या तो मुद्दा वेगळा. पण एक मात्र भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे काही विचारसरणीचे लोक आहेत तर ते यशस्वी झालेत की मुस्लिमांना भारतातून सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या आयसोलेट त्यांनी केलेलं आहे. आणि आज ह्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज हा टोटल सगळीकडनं फ्रस्ट्रेट झालेला आहे. भाजपबद्दल तर त्यांना कळलेलं आहे की यांचे खायचे आणि दाखवायचे दात, महाविकास आघाडीचाही आपला उपयोग हे लोक करतात आणि आपले हे नाहीत हे त्यांना कळलेलं आहे. मुस्लिम समाज यापुढे पण असं कधी होत नाही की तो एकदम बाजूला होईल वगैरे. मुस्लिम समाज हा या देशातला अत्यंत म्हणजे मुख्य प्रवाहातला समाज आहे. कारण कधीही भारतातल्या बघा तुम्ही, म्हणजे इंग्रजांची राजवट होती तर मुस्लिमांनी हिंदूंच्या खांद्याला खांदा लावून इंग्रजांच्या बरोबर लढाई केलेली आहे. इंग्रजांना इथून घालवण्यासाठी त्यांनी प्राणाची बाजी लावली, अनेक लोक शहीद झालेले. त्याच्यामुळे मुस्लिम हे कधी बाजूला राहू शकत नाही. आता अजिजभाईंसारखा कार्यकर्ता नेता इथे नगर जिल्ह्यात आहे, तो सर्व समाजांना बरोबर घेऊन काम करतो.
म्हणजे निर्णायक भूमिका इथले मुस्लिम घेतील असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के.
राजाभाऊ आता जे बोलले ना, सगळ्यात प्रश्न आधी मी एक गोष्ट सांगू इच्छितो म्हणजे सर्वांनाच मतदारांना, तर तुम्ही सगळ्यात आधी जे ना ही भीती काढून टाका बीजेपीची. राहिला प्रश्न मुस्लिम समाजाचा, त्यांनी प्रतिनिधित्व आघाडीने दिलं पाहिजे नव्हतं, ते त्यांनी त्या प्रमाणात म्हणजे दिलंच नाही, प्रमाण तर सोडा दिलेलंच नाही. आणि या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस पाच उमेदवार या ठिकाणी मुस्लिम समाजाचे दिले, तर कुठेतरी ही ही गोष्टसुद्धा मुस्लिम समाजाने आता समजून घेतली पाहिजे की आपल्या हिताचा आपल्याला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न कोण करीत आहे, आणि त्यांनी त्या त्या पद्धतीने आता आम सध्या आंबेडकर साहेबांच्या बाजूने गेलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे.
सेकंडली, आता या ठिकाणी आता चर्चा झाली का बा मुस्लिम समाजाचं मानसिक खच्चीकरण केलेलं आहे, मग त्याला फक्त हे बी जे पी जबाबदार नाही, हे प्रस्थापित जे राजकीय आहेत, काँग्रेस जे वोट बँक आहे, राष्ट्रवादी आहेत, शिवसेना आहेत, हे सुद्धा जबाबदार आहेत. याच्या आधीचे जर तुम्ही जर स्टेटमेंट बघितले उद्धव साहेबांचे किंवा <clears throat> Balasaheb ठाकरेंचे, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्या त्या ठिकाणी त्यांनी मुस्लिम समाजाची बदनामी केलेली आहे. आणि या ठिकाणी मंदिर मस्जिदचा ज्या ठिकाणी वाद आला त्यावेळेस सुद्धा त्यांनी बाळासाहेब ठाकरे बोलले का जर मशीद पाडण्यामध्ये माझे शिवसैनिक असतील तर मला त्याचा अभिमान आहे. ठीक आहे, तो एक लोकभावना होती, तो त्यांचा विषय वेगळा आहे. पण या ठिकाणी ज्यावेळेस एवढ्या मोठ्या वरचे प पदावरचे लोक ज्यावेळेस एखाद्या विषयाला समर्थन करतात तर आणि मग परत सेक्युलरची भूमिका घेतात, तर मग या ठिकाणी मतदारांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे का आपण काय करतोय, आपल्याला खरंच म्हणजे लोकशाही कळते का, आपल्याला या देशाचं संविधान समजलेलं आहे का, आपल्याला खरंच ही असे लोक चालतील का ज्यांची आयडिओलॉजी परफेक्ट नाही आहे, पाहिजे तशी परिस्थितीनुसार जर ते बदलत असतील तर अशा लोकांबरोबर आपण गेलं पाहिजे का? आज जर शिवसेना संपलेली आहे तर संपून द्या ना, तुम्ही तिला वर आणण्यासाठी मुस्लिम कशासाठी प्रयत्न करतात, मागासवर्गीय कशासाठी लढतात, आदिवासी कशासाठी लढतात, ओबीसी कशासाठी लढतात? एक पक्ष त्याच्या कर्माचे फळं भोगत असेल तर भोगून द्या. तुम्ही त्यांना नवीन पर्याय जर आज वंचित अवेलेबल आहे ना तर तुम्ही त्यांना कशाला साथ देतात? दुसरी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, मुस्लिम समाज कधीच मानसिक खच्ची होत नाही. आम्ही या ठिकाणी एकीकडे संविधानाला मानतो. कधीच तुम्ही विचार केला मुस्लिम कोणी बोललं का तुम्हाला आम्हाला या ठिकाणी मुस्लिम राष्ट्र करायचं आहे, तुम्हाला हिंदू राष्ट्र करणारे, हिंदू राष्ट्र बनवायचं असं बोलणारे खूप भेटतील, त्यांचं समर्थन करणारे भेटतील, पण एकही मुस्लिम तुम्हाला असं भेटणार नाही का तो म्हणतो का आम्हाला या ठिकाणी इस्लामिक राष्ट्र करायचं आहे, किंवा त्याला समर्थन करणारे लोक सुद्धा भेटणार नाही. कारण या देशाच्या मातीवर, या देशाच्या संविधानावर मुस्लिम समाजाचं खूप प्रेम आहे. कारण की ते लिहिणारे आमचे जे महापुरुष होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ते त्यांचे जे सहकारी होते त्यांच्यावर मुस्लिम समाजाला पूर्ण विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र म्हणून आजपर्यंत त्यांनी कधी संविधानाच्या विरोधात कोणती भूमिका घेतलेली नाही.
घेतलेली नाही,
बाहेर देशातले कोणी येत असतील, काही करत असतील तर त्याचं सुद्धा मुस्लिम समाजाला त्यांनी कधी समर्थन केलेलं नाही.
समर्थन केलेलं नाही,
दुसरी गोष्ट, आम्ही या ठिकाणी संविधानाला मानतो, त्याचप्रमाणे आम्ही कुराणला मानतो आणि कुराणच्या शिकवणीमुळे आम्ही कधीच मानसिक खच्ची होत नाही. कारण की आमचं ठरलेलं आहे ज्या दिवशी मृत्यू येणार आहे तो एकदम युद्धाच्या मैदानात येईन किंवा घरात बसल्या बसल्या येईन.
येणार आहे,
त्याच्यामुळे आमची मानसिकता भक्कम आहे. आम्ही कोरोनाच्या काळात सुद्धा मुस्लिम समाजाने इतर धर्माची सुद्धा सेवा केली. ज्या ठिकाणी स्वतः वडिलांची डेड बॉडीला मुलगा हात नव्हता लावत, मुलाच्या डेड बॉडीला वडील हात लावत नव्हते, कोणी कोणाला विचारत नव्हतं, त्या काळात मुस्लिम समाजाने यांचा अंत्यविधी त्यांच्या धार्मिक पद्धतीने केला, त्यांची सेवा केली. या इथपर्यंत सांगतो, मुस्लिम समाजाने ज्या बॉड्या घेतल्या ताब्यात कोरोनाच्या काळात त्यासुद्धा प्लॅ पॅकिंगमधून काढून त्यांचंसुद्धा त्याला आंघोळ घालून मग दफनविधी केला. ते घाबरले नाही आणि कधीच घाबरणार नाही. या ठिकाणी ज्यावेळेस परत प्रतिक्रांतीची वेळ येईल त्यावेळेस सगळ्यात पुढे मुस्लिमच असतील हे सुद्धा सांगतो. तुम्हाला वाटत असेल की या देशाचं संविधान संपवतील, हे लोकशाही संपवतील, हिंदू राष्ट्र संपवतील, हे फक्त पॉलिटिकल स्टँड आहे, हे करू शकत नाही. कारण यांना ज्या चोऱ्या लबाड्या करायच्या ह्या फक्त लोकशाहीतच होऊ शकतं, संविधानाचा चुकीचा उपयोग करूनच होऊ शकतं. एखादं अमुक राष्ट्र केलं, तमुक राष्ट्र केलं, हे करून हे करू शकत नाही. ही फक्त एक भीती निर्माण केलेली आहे मुस्लिम समाजाने आणि इतर मागासवर्गीय समाजाने, ओबीसी समाजाने या भीतीच्या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे आणि आपल्या आपल्यासाठी कोण भूमिका घेते? सध्या बाळासाहेब आंबेडकर जर भूमिका घेत असतील मराठा समाजाच्यासाठी सुद्धा त्यांनी अतिशय प्रामाणिक भूमिका मांडली का प्रस्थापित मराठा आणि विस्थापित मराठा, निजामी मराठा आणि गरीब मराठा, ही संकल्पना काय आहे ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. मुस्लिम समाजाने सुद्धा वंचित मुस्लिम आणि जो पैशावाला मुस्लिम आहे, जो प्रस्थापिताच्या दावणीला बांधलेला आहे, हा दरवर्षी साहेब त्यांच्या घरी शिरखुर्मा घ्यायला येणार किंवा त्यांचे लग्न कार्य असतील तर साहेब येणार किंवा साहेब यांना बोलवणार आणि ते फोटो व्हायरल करणार, याच्याने मुस्लिम समाजाचा विकास नाही होणार. सर्वसामान्यपर्यंत जोपर्यंत मुख्य प्रवाहात प्रवाहात सर्वसामान्य मुस्लिम समाजाला आणलं जात नाही, त्यांच्या समस्या समजून घेतल्या जात नाही, तोपर्यंत अशा पद्धतीने जर हे भीतीचं राजकारण केलं आणि त्यांनी जर ते स्वीकारलं तर तुमचा विकास होऊ शकत नाही, अशी या ठिकाणी माझी ठाम भूमिका आहे.
भूमी अ, तर हे होते लोकमुद्राचे संपादक राजा कांदळकर सर आणि बहुचित बहुजन आघाडीचे अजिज वोराजी यांनी आपल्याला सविस्तर भूमिका सांगितलेली आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, वंचितांचं राजकारण कसं होणार आहे, त्याच्यामध्ये मुस्लिमांची भूमिका कशी असणार आहे. आता येणाऱ्या काळात हे बघणं आणि त्याचबरोबर मुस्लिमांचे मतं कुठे जातात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या सकारात्मक, नकारात्मक कशाही कमेंट्स या व्हिडिओवरती जरूर द्या. हा या हा व्हिडिओ, हा यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.